नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Anil Kolekar Agro Expert या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आज तुम्ही बघत आहात की आज आपण एका वांगीच्या शेतामध्ये आहोत, वांगी प्लॉटवर आहोत. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये मला एक छोटासा मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे की आपण बरेच शेतकरी म्हणतात की आमच्या झाडाला फुलं खूप आहेत, फुलं खूप आहेत, पण त्याची वांगीची सेटिंगच होत नाही आहे. तर शेतकरी बंधूंनो, मला तुम्हाला अजून एक गोष्ट म्हणजे निदर्शनास आणून द्यायची आहे की याच्यामध्ये दोन प्रकारचे फुलं असतात वांग्यामध्ये. एक नर फुल असते आणि एक मादी फुल असते. तर नर फुल बघा, तुम्ही बघू शकता की हे झालं नर फुल, तर हे तुम्हाला खूप दिसतील तो आपल्या प्लॉटवरती. तर हे नर फुल जे आहे तर याच्या पाठीमागं तुम्हाला गुंडी दिसणार नाही, काय याच्यामध्ये तुम्हाला वांगं सेट झालेलं दिसणार नाही किंवा वांगं सेट होणार नाही. शेवटी नर फुल हे फक्त रिप्रोडक्शनसाठीच राहते, त्याच्यामुळं तुम्ही ते फुलं तुम्हाला खूप जरी दिसले तरी आपल्याला वांगी पिकामध्ये मादी फूल जास्त वाढलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल याच्या ज्या उपाययोजना आहेत त्या मी तुम्हाला त्याच्या सेपरेट व्हिडिओमध्ये सांगेनच. पण आज फक्त माझा एकच उद्देश आहे की ती तुम्हाला नर फूल आणि मादी फूल <clears throat> याच्यामध्ये फरक कळाला पाहिजे की जेणेकरून आपल्याला आपल्या पिकामध्ये भरपूर फुलं तर दिसत आहेत पण नर फूल दिसायला लागले तर मग उपयोग नाही होणार, कारण जेणेकरून काय होईल आपल्याला त्या नर फुलाचं वांग्यामध्ये रूपांतर होणार नाही, जेणेकरून आपला प्लॉट फक्त सगळा फुलानं लबदबून दिसेल पण त्याचं तुम्हाला वांगीच दिसणार नाही. तर मित्र हो, हे जसं आपण नर फूल बघितलं तर हे जे आहेत नर फूल आहेत याच्या पाठीमागं तुम्हाला कुठलीही कळी दिसणार नाही. आणि मादी कळी दाखवतो तुम्हाला, एक मिनटं, मादी कळी पण दाखवतो. तर मादी कळी जी आहे ती ही आहे, हे बघा, याच्या पाठीमागं तुम्हाला नर, इथं नर फूल आहे आणि इथं मादी फूल आहे, तर हे दोन्ही तुम्हाला इथं दिसून यायला लागले. दुसरी गोष्ट, हे मादी फूल जे आहे तर मादी फुलाच्या पाठीमागं तुम्हाला गुंड्या दिसतील, ह्या गुंड्या. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट असते की मादी फुलाला बुडापासून काटे राहतात. तर हे जे काटे आहेत हे इकडे दाखवा साहेब, तर हे जे काटे आहेत तर हे हे नर फूल आहे, ह्या नर फुलाला तुम्हाला कुठल्याही प्रकारचे गुंडे नाहीत किंवा काटे नाहीत. आणि मादी फूल जे आहे तर मादी फुलाला तुम्हाला काटे दिसतील. ह्याच्यामध्ये बघा, हे तिन्हीही तुम्हाला मादी फूल दिसायला लागले आणि ह्याच्यामध्ये पुढं फूल असते आणि पाठीमागं काटे असतात. दुसरी गोष्ट, मागं एक गुंडी असते, हे बघा गुंडी असते आणि हे जे आहे ते मादी फूल आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये नर फूल जास्त आहेत का मादी फूल जास्त आहेत? हे मादी फूल आहे. तर मादी फूल जेवढे जास्त राहतील तेवढे तुम्हाला वांग्याच्या प्लॉटमधून वांगे जास्त निघतील. तर शेतकरी बंधूंनो, आता बरेच शेतकरी आमच्या दुकानवरती पण येतात की बरेच लोक म्हणतात की आमच्याला भरपूर फुलं आहेत पण वांगेच नाहीत. तर मग आमचं त्यांना एकच सांगणं आहे की तुमच्या शेतामध्ये तुम्ही स्वतः जाऊन फक्त एक ऑब्झर्व करा की मादी फुलं जास्त आहेत का नर फुलं जास्त आहेत.
तर नर फुलं असावात, पण नर फुल हे जास्त दिवस टिकत पण नाही आणि त्याचं काम झालं, प्रोडक्शन झालं की ते गळून पडते. आणि दुसरी गोष्ट, मादी फुलाचं काम कसं आहे, त्याचं डायरेक्ट आपल्याला उत्पन्नामध्ये रूपांतर करून देते. तर एवढंच सांगायचं होतं शेतकरी बंधूंनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला <clears throat> subscribe केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बनवणार आहोत तर ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.